नमस्कार, मी गिरीश हुकरे, सहआयुक्त, अन्न व औषध प्रशासन, ड्रग्ज, पुणे विभाग. आमच्या अन्न व औषध प्रशासनातर्फे दोन विभाग आहे. एक औषध विभाग आहे, एक फूड विभाग आहे, अन्न विभाग. त्यापैकी औषध विभागाचे कामकाज आम्ही बघतो. माझे नागरिकांना असं आव्हान राहील की औषधे घेताना त्यांनी अधिकृत दुकानातूनच औषधे घ्यावीत आणि औषध विकत घेताना तिथे रजिस्टर्ड फार्मासिस्ट कोण आहे याची विचारणा करावी व रजिस्टर्ड फार्मासिस्टकडनं औषधाच्या गुणाविषयी किंवा ती औषधे कशी घ्यावीत याबाबत माहिती प्राप्त करून घ्यावी. त्याचप्रमाणे आपण घेतलेल्या प्रत्येक वस्तूचे बिल प्राप्त करून घ्यावे, कारण की तो त्यांचा हक्क आहे. संविधानाने नागरिकांना ही दिलेली एक वेपन आहे, ज्यानुसार ते ॲश्युअर करू शकतात की त्यांना मिळालेलं अन्न असो, औषध असो, हे चांगल्या क्वालिटीचं असेल आणि ते योग्य किमतीत त्यांना मिळालेलं असेल. तसेच जेव्हा जेव्हा त्यांना औषधाबाबत कुठली तक्रार वाटते, आमच्या डिपार्टमेंटपर्यंत त्यांनी यावं. आम्ही जरूर त्याची दखल घेऊ व त्यानुसार कारवाई करू. नागरिक त्यांची तक्रार या प्रशासनाचा हेल्पलाईन नंबर किंवा या कार्यालयाचा ईमेल ID यावर नोंदवू शकतात. त्यानुसार त्याची दखल घेऊन या प्रशासनातर्फे कारवाई केली जाईल.